राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांचा निकाल जो आहे तो लागलेला आहे आणि यानंतर जे आहे सर्वांचं लक्ष महापौर पदाच्या आरक्षण सोडकडे लागलेलं होतं. आज बावीस तारखेला मंत्रालयामध्ये महापौर सोडाची आरक्षणची जी प्रक्रिया आहे ती पार पडली आणि यामध्ये जे आहे मुंबईसाठी ओपन, ठाण्यासाठी एस सी, नवी मुंबईसाठी ओपन, पनवेलसाठी ओबीसी, कल्याण डोंबिवलीसाठी एस टी, उल्हासनगरसाठी ओबीसी, मीरा भाईंदरसाठी ओपन, भिवंडी साठी ओपन, वसई विरारसाठी ओपन, पुण्यासाठी सर्वसाधारण म्हणजे ओपन, पिंपरी चिंचवडमध्ये देखील ओपन, कोल्हापूरमध्ये ओबीसी, नाशिकमध्ये ओपन आणि नागपूरमध्ये जे आहे ते ओपन मधनं या ठिकाणी जे आहे ते आरक्षण सोड झालेले आहे. जर आपण बघायला गेला तर एकंदरीतच आरक्षण सोडचा जो आकडा आहे अधिक प्रमाणामध्ये महिलेच्या बाजूने जो आहे तो लागलेला आहे. जर आपण बघितलं तर ह्या आरक्षण सोडमध्ये महापौर पदाची वर्णी जर सर्वात अधिक जर कोणाला लागत असेल तर ती महिला प्रवर्गासाठी सर्वात अधिक जी आहे ती लागत आहे. जर आपण बघायला गेलं तर एस सी साठी तीन महानगरपालिका, एस टी साठी एक महानगरपालिका अर्थात कल्याण डोंबिवली, ओपन साठी सतरा महानगरपालिका आणि ओबीसी साठी आठ महानगरपालिका आरक्षण सोड जे आहे ते झालेलं आहे. यानंतर खरंच बघायला मिळणार आहे की कुठल्या महानगरपालिकेवर कोण आपला महापौर बसवणार आणि जनता नेमका त्या महापौरला स्वीकारणार का किंवा सत्तेत येणारा जो महापौर असेल तो नेमका कोणाचा असेल ह्याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे जे आहे ते लक्ष लागलेलं आहे.